नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली दोन हजार आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती मानवत आवक आलेली पस्तीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर आवक आलेली तीनशे बहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चौऱ्याऐंशी रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवक आलेली एक हजार एकशे आठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली पाच हजार नऊशे सात क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंधरा रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल आवक आलेली चारशे सतरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार वीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.